माझं मत ठाम आहे, आमचं मत ठाम आहे. amit shah हे या सगळ्या, हा जो नरसंहार झाला त्या नरसंहाराला देशाचे गृहमंत्री amit shah जबाबदार आहेत. सरकारला पाठिंबा देणं संकटकाळी म्हणजे या नरसंहाराला जबाबदार असणाऱ्यांना पाठिंबा देणं असं होत नाही, हे माझं मत आहे. त्यांच्याशी मी चर्चा केली.
नाही, पण तुमच्या चर्चेनंतर शरद पवारांचं आता या पहलगाम हल्ल्यासंदर्भात जी सरकारची भूमिका आहे त्यावर मत बदलू शकतं का?
मी असं कसं काय सांगू? ज्येष्ठ नेते आहेत, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत ते. आम्ही त्यांच्याकडे जाऊन चर्चा करतो, आम्ही त्यांचंही मत घेतो. पण मी जे म्हणतोय कदाचित त्यांना ते पटलंही असेल, पण त्यांची एक भूमिका आहे की संकट काळामध्ये आपण सरकारबरोबर राहायला पाहिजे. पण हे सरकार त्या लायकीचं नाही ना. हे काय इंदिरा गांधीचं सरकार आहे का? हे राजीव गांधीचं सरकार आहे का? हे मनमोहन सिंगचं सरकार आहे का? नाही ना. हे नरसिंहरावांचं सरकार आहे का? नाही. हे बदमाशांचं सरकार आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरती दुःखाची एक छटाई दिसत नाही इतकं होऊन अशा सरकारला पाठिंबा देणं म्हणजे आपण या देशाशी बेमानी करण्यासारखं आहे. विशेषतः देशाचे गृहमंत्री amit shah यांनी खरं म्हणजे स्वतः राजीनामा द्यायला पाहिजे. चुनचुन के मारेगे काहीतरी म्हणत असतात ते, कसले चुनचुनकर मारताय? आमचे 27 लोक मारले गेले, तुम्ही का खुर्चीवर बसलाय ते अजून? हे मी माननीय पवार साहेबांना सांगितलं. मला पवार साहेबांनी असं विचारलं की तुम्ही ऑल पार्टी मिटिंगला आला नाहीत. बोलो मी जर आलो असतो तिथे गोंधळ झाला असता, कारण मी तोंडावर अमित शहाचा राजीनामा मागितला असता आणि तुम्हाला ते सगळ्यांना परवडलं नसतं. तुम्ही सगळे या मूडमध्ये होता की सरकारबरोबर राहायला पाहिजे, पण मी या मताचा नाही की ज्या सरकारच्या काळामध्ये इतका नरसंहार होतोय पुलवामापासून पहलगावपर्यंत, अशा मुख्य गृहमंत्र्याला सरकारमध्ये राहण्याचा अधिकार नाही. त्यांचा राजीनामा मागण्याशी जर मी उभा राहिलो असतो तर तुमची पोझिशन ऑकवर्ड झाली असती.
नाही, म्हणजे पुढच्या संसदेच्या अधिवेशनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सभागृहात अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी करणार
आताही मागतो, सभागृहात मागू. जर त्यांनी काश्मीरवर चर्चा करण्याची हिंमत सभागृहात दाखवली तर मी राजीनामा मागेन. लोकसभेत आमचे नेते राजीनामे मागतील आणि मी सांगतो जेव्हा हे सुरू होईल तेव्हा सगळे राजीनामा मागतील त्यांचा, हे त्यांनाही माहिती आहे.
म्हणजे शरद पवार ही राजीनामा मागतील.
बघा, ज्याला या नरसंहाराचा प्रचंड तिटकारा आलेला आहे किंवा नरसंहाराविषयी जे अस्वस्थ आहेत ते गृहमंत्र्यांचा राजीनामा मागतील.